प्रश्न पडावा इतकी माध्यम व्यवस्था अशा पद्धतीत चालती आहे. आणि मग प्रश्न विचारायचा नाही. आणि मग वरच्या सभागृहामध्ये 6-6 वर्षे आपली टर्म संपली तरी एकही शब्द, एकही प्रश्न न विचारले सदस्य निर्माण केले गेले. वरचं सभागृह म्हणजे राजकीय कार्यकर्त्यांचं पुनर्वसन केंद्र झालेलं आहे. राज्यपाल नियुक्त जागा कशा पद्धतीने भरल्या जाते ते आपल्या सगळ्यांना माहित आहे. यावर कोणी प्रश्न विचारायचा नाही. आणि माध्यमांनी फक्त नियुक्त केलं ते फक्त दाखवायचं लोकांना, हेच माध्यमांचं काम आहे का? माध्यमांनी कधी विचारायचं नाही. आणि राज्यपाल नियुक्त जागांवर सुद्धा समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना त्या ठिकाणी नियुक्त केलं गेलं. आता अलीकडे राष्ट्रपतींनी सुधा मूर्ती यांना इन्फोसिसच्या निर्माण त्यांना त्या ठिकाणी राज्यसभेवर नियुक्त केलं गेलं. त्यांचं पहिलंच भाषण ऐकलं तर देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांमध्ये किती क्षमता आहे, लोकांमध्ये किती दृष्टी आहे, या देशाला दिशा देण्याची, या देशाला पुढे घेऊन जाण्याची दृष्टी असणारे लोक या समाजामध्ये आहेत हे त्यातून स्पष्ट होतं. आणि म्हणून अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, त्यामध्ये पत्रकारिता असेल, त्यामध्ये संगीत असेल, त्यामध्ये कला असेल, या सगळ्या क्षेत्र, या सगळ्या घटकांना सभागृहामध्ये न्याय मिळणं आवश्यक आहे. पण त्या त्या ठिकाणी न्यायच मिळत नाही, पत्रकारितेचा विषयच नाही. अशा प्रकारची व्यवस्था जर देशामध्ये, राज्यामध्ये चालू असेल तर या घटकांना न्याय कसा मिळणार? आणि म्हणून आता पत्रकारांनी आपल्यासाठी, आपण सातत्याने लोकांसाठी प्रश्न विचारतो, पण आपल्यासाठी आपण आता एक प्रश्न विचारण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या भागामध्ये, हे पुणे शहर आहे, पिंपरी चिंचवड शहर आहे, पुणे जिल्हा आहे, त्या त्या भागामध्ये येणाऱ्या लोकप्रतिनिधींना, त्या त्या भागाच्या सरकारच्या प्रतिनिधींना आपल्यासाठीचा प्रश्न विचारला पाहिजे. पत्रकारांच्या मागण्यांचं काय, पत्रकारांच्या समस्यांचं काय, हा प्रश्न आपण विचारला तरच आपल्या प्रश्नांकडे लक्ष जाईल. व्यवस्था प्रचंड निगरगट्ट असते. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा उहापोह करण्यासाठी, या सगळ्या गोष्टी सरकारसमोर मांडण्यासाठी आपली ही संवाद यात्रा, संवाद हे आपल्या. आणि म्हणून माझी विनंती आहे की मी आता माझं जे निवेदन आहे ते मी थांबवणार आहे. माझी विनंती आहे की आपण आपल्या समोर आपल्याकडे जे प्रॉस्पेक्ट दिलेलं आहे, जे अपील दिलेलं आहे, त्यामध्ये काही मागण्या घेतलेल्या आहेत, पण त्या मागण्यांची संख्या अनेक ठिकाणी लोकांनी व्यक्त केली. जळगावमध्ये आमचा किशोर पाटील नावाचा पत्रकार, TV9चा रिपोर्टर, त्यांनी जेव्हा कवितेतून आपलं इन्सल्ट, जेव्हा पत्रकार 100-150 पत्रकार होते, सगळे पत्रकार होते, त्यावेळेस त्यांनी कवितेतून आपलं पत्रकाराचं जगणं जेव्हा मांडलं त्यावेळेस प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं. आणि पत्रकाराला जवळून अनुभव घ्या, पत्रकाराच्या जवळ जाऊन बघा तो कुठल्या व्यवस्थेत जगतो. पत्रकाराला कुटुंब आहे, त्याला सुद्धा गरजा आहे. या गोष्टींचा कधी विचार होणार आहे का? ॲक्रेडिटेशन देताना पेन्शन सुरू करताना सरकार प्रतिज्ञापत्र घेतं. गोविंदराव, सरकार प्रतिज्ञापत्र घेतं. काय प्रतिज्ञापत्र घेतं सरकार? माझा कुठलाही दुय्यम व्यवसाय नाही. एका बाजूला सरकारची धोरण आहे की प्रत्येक माणसाचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, भाषण, प्रत्येक माणसाचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, प्रत्येक माणूस आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे. आणि पत्रकाराला मात्र अक्रेडिटेशन द्यायचे, पेन्शन द्यायच्या, त्यावेळेस मात्र प्रतिज्ञापत्र असतं की आमचा दुय्यम कुठलाही व्यवसाय नाही. मग हे प्रतिज्ञापत्र घेत असताना हे तुम्ही विचारलं पाहिजे, हे तुम्ही जाणून घेतलं पाहिजे, पत्रकाराचा आर्थिक दुसरे सोर्स काय, त्याला मिळणारा मोबदला किती आहे, या गोष्टीची कुठलीही शहानिशा न करता अशा प्रकारच्या अटी आणि शर्ती निर्माण करायच्या आणि पत्रकारांना त्याचा लाभ मिळणार नाही. कोठा पद्धत, मी अक्रेडिटेशन कमिटीचा अध्यक्ष असताना कोठा पद्धत बंद करण्यासाठी मी झगझग झगडलो. कोठा पद्धतीमुळे प्रकाशन स्थळ, संपादक आणि कार्यकारी संपादक संपला कोठा, अक्रेडिटेशन मिळत नाही. आता कोरोनामध्ये जे काही पासेसच्या सुविधा होत्या, रेल्वे होती, बस होती, याही सुविधा कमी करून टाकल्या. आणि मग लोकशाहीमधला जर चौथा स्तंभ म्हणून आपण म्हणत असू तर लोकशाहीमधल्या बाकीच्या तीन स्तंभांना ज्या पद्धतीच्या सुविधा मिळतात, ज्या पद्धतीचे अधिकार आहेत, अधिकारापेक्षा सुविधा काय आहेत, त्या तुलनेमध्ये या माध्यम क्षेत्राला काय सुविधा आहेत याचा विचार आता पत्रकारांनी करणे आवश्यक आहे. आणि म्हणून सरकार जर मतांच्या गठ्ठ्यावर, सरकार कोणतं आहे काय आहे याच्याशी काय आपला विषय नाही, पण सरकार जर मतांच्या गठ्ठ्यावर जर कुठल्याही योजना लागू करणार असेल तर पत्रकारांकडे मतं आहेत का नाही हाही विचार आपल्याला करावा लागणार आहे आणि सांगावं लागणार आहे आम्ही सुद्धा मतदार आहे, आमच्यामध्ये सुद्धा मतं फिरवण्याची ताकद आहे, तेव्हाच व्यवस्था तुमच्याकडे बघेल. फक्त बातमीची तुम्हाला गरज आहे, बातमीची गरज तुम्हाला आहे. ही जी मानसिकता आहे या मानसिकतेतून व्यवस्थेला बाहेर काढावं लागेल, तरच आपल्या प्रश्नांकडे सरकारचं लक्ष जाईल. अशा प्रकारच्या भूमिकेतून आपण 20 तारखेला या यात्रेचा समारोप करणार आहे. या यात्रेमध्ये अनेक अनुभव आले, मी ते लिहिलेले आहेत अनुभव, ते आपल्या वाचण्यात बी आले असतील, पण ही यात्रा एक इतिहास करणार आहे. माध्यम क्षेत्रामध्ये विचारांची घुसळण झाली पाहिजे, दोषांवर चर्चा झाली पाहिजे, त्यातनं मार्ग काढला पाहिजे आणि जे चांगलं आहे ते लोकांसमोर आलं पाहिजे, यासाठी ही यात्रा. आणि म्हणून आपण वेगवेगळ्या माध्यमात काम करणारे सगळे पत्रकार आहोत, या सगळ्यांनी मिळून या यात्रेमध्ये आपण योगदान दिलं. या ठिकाणी पराग कुंकुरुळ असतील किंवा गोविंद वाकडे आपले आमच्या इलेक्ट्रॉनिक पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे ते राज्याचे प्रमुख आहेत, ते IBNचे रिपोर्टर आहेत. या सगळ्यांनी
मी जेवढे
या सगळ्यांनी मागच्या वेळेस राज्यस्तरीय अधिवेशन बी अत्यंत उत्तम घेतलं होतं. ही इथली सगळी टीम, पिंपरीची ही सगळी टीम अत्यंत सक्षम आहे, काम करणारी आहे.